पंधरा नंबर बो बाय सतरा अठरा वीस रुपये वीस एकतीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस चोवीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये रुपये तीस एकतीस रुपये एकतीस एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये वीस एकतीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस रुपये बत्तीस चोवीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये चाळीस साठ एकसष्ट बासष्ट त्रेसठ चौसष्ट रुपये

अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्ता रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये

चाळीस चौदाशय पंचाळीस अठ्ठा पन्नास रुपये पन्नास एका बावन्न त्रेपन्न चौपन्न सत्तान साठ साठ एकसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर सहत्तर एका रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तरशातहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तरश रुपये ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद ब्याण्णव रुपये ब्याण्णव ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये पंच्याहत्तरशे सत्याहत्तर अठरा एकोणीशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव रुपये शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव शंभर रुपये शंभर एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये लाल ड्रॅगन नव्याण रुपये शंबर रुपये एकशे पांच रुपये एकशे दह रुपये एकशे दह रुपये एकशे पांच रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे पंच रुपये एकशे पंच रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये लाल ड्रैगन एकशे दह रुपये एकशे पंद्रह रुपये एकशे वीस रुपये एकशे चाळीस रुपये लाल रयघर शंभर रुपये एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे पाच रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये लाल ड्रायघर केडि चौधरी पुणे एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पंचेस रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये लाल रायगड किरीट चौधरी पुरी नंबर आठशे ब्याण्णव